उन्हाळा नुकताच तापायला लागलेला आहे. आकाशात उन्हाचं राज्य आणि जमिनीवर पंख्याखालची झोप. हल्ली प्रत्येकाच्या घरामध्ये पंख्याऐवजी AC चालू असतो, कारण की इतका उन्हाळा भयंकर वाढलेला आहे. पण या गरम दिवसामध्येही सगळ्यांना हवा हवेसे वाटणारं असं ते म्हणजे थंडगार कैरीचं पन्हं. कैऱ्या बघून कोणाकोणाच्या मनात लहानपणच्या आठवणी जाग्या झाल्या? झाडावरून तोडून काढलेल्या कैऱ्या, दगड मारून पाडलेल्या कैऱ्या, चोरून घेतलेल्या कैऱ्या, अशा अनेक आठवणींना उजाळा देत कैरीचं पन्हं तयार करायला घेतलेलं आहे. तर चला तर मी मस्तपैकी थंडगार असं कैरीचं पन्हं तुमच्यासाठी बनवते आणि तुम्ही ही रेसिपी नक्कीच तुमच्या किचनमध्ये करा आणि या गरम गरम उन्हामध्ये थंडगार असं कैरीच्या पन्ह्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक मात्र करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि पाहिजे तर झालंच तर शेअरसुद्धा करा. चला मस्तपैकी थंडगार असं कैरीचं पन्हं, ज्यामध्ये मी जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते शरीराला शांत आणि थंडगार असे करणारे आहेत. तर पटकन किचनकडे जाऊया आणि असं थंडगार कैरीचं पन्हं आपण तयार करूया. चला तर मग कैरीचं पन्हं बनवणं अतिशय सोपी गोष्ट आहे. जितकं पन्हं आपल्याला बनवायचं आहे तितक्या कैऱ्या आपण घ्यायच्या, मीडियम आकाराच्या कैऱ्या घ्यायच्या, त्यांना स्वच्छ धुवायच्या आणि थोडंसं पाणी घालून कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या. अगदी 2-3 शिट्टीमध्ये काम भागतं आपलं. मग त्या थंड झाल्यानंतर त्यातील गर अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि नंतर आपण जितका गर निघेल त्या हिशोबाने त्याच्या दुप्पट गूळ आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. जर तुम्ही साखर वापरणार असाल तर थोडीशी साखर कमी घ्या, पण गूळ वापरणार असाल तर मात्र जितका गर असेल त्याच्या दुप्पट तुम्हाला गूळ वापरायचा आहे. जर समजा 200 ग्राम जर गर त्या निघाला तर 400 ग्राम गूळ तुम्ही ह्यामध्ये घाला. हे पण 3-4 दिवस आरामात फ्रीजमध्ये व्यवस्थित असं टिकतं. प्रत्येक वेळेला मस्तपैकी ताज्या ताज्या कैऱ्या बाजारातनं घेऊन यायच्या आणि पटकन ही रेसिपी करायची. अजिबात वेळ लागत नाही, पटकन झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. पोळीमधून तर आपण गर सगळा काढून घेतला, आता सालीमधूनही गर काढून घेतलेला आहे आणि आता हा गर आपण मोजून घेणार आहोत. तर आता हा गर जवळजवळ 1 वाटी भरलेला आहे, तर आपल्याला 2 वाट्या गूळ ह्याच्यामध्ये लागणार आहे. थोडंसं वाटी भरलेली नाही, थोडीशी कमी आहे, तर थोडासा गूळ कमी घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण हे प्रमाण ठरवलेला आहे. उरलेले कोय आणि सगळ्या साली अशा पद्धतीने थोडंसं पाणी घेऊन त्यामधून चोळून घ्या. व्यवस्थित सगळा त्यातील गर निघून जातो. बघा, व्यवस्थित असं चोळून घेतल्यामुळे आपल्याला संपूर्ण कैरीमधला गर मिळतो. गरमीच्या दिवसातच कैऱ्या येतात आणि कैऱ्यांपासून तयार होणारे विविध खाद्यपदार्थ जसं की पन्हं, कैरीचा ठेचा, लोणचं, कितीतरी पदार्थ कैरीपासून आपण तयार करतो मेच्याच दिवसामध्ये आणि वर्षभर त्याचा आस्वाद घेत असतो. खरोखर कैऱ्यापासून तयार होणाऱ्या रेसिपी ह्या तोंडाची चव वाढवणाऱ्या असतात. खरोखर खूपच सुंदर अशा रेसिपी कैरीपासून आपण तयार करतो. कैरी म्हणजे उन्हाळ्यातील गोड आठवणींचं एक प्रतीक आहे. झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली मस्त असं निवांत लहानपणी झोपायचो, त्या आठवणी अचानक जाग्या झाल्या आणि झाडावरची कैरी तोडून ती आंबट गोड कैरीची फोड घ्यायची, त्याच्यावर मीठ लावायचं, थोडीशी लाल तिखट वगैरे टाकून, आहा हा, किती त्या आठवणी गोड. आंबट कैरी पण आठवणी मात्र खूपच गोड. आता कैरीचा सर्व गर काढून झालेला आहे. एक वाटी गर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतला आणि त्याच पद्धतीने मी 2 वाट्या गूळ ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. गुळाला चिरून घेतलेला आहे. 2 वाटीला थोडासा गूळ मी कमी घेतलेला आहे. आता हे जे पाणी आहे ते पाणी आपण ह्यामध्ये घालून घेतलं आणि 2 चम्मच भरून ह्यामध्ये मी जिरा पावडर आणि 2 चम्मच भरून धना पावडर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 चम्मच भरून आपण काळं मीठ आणि अर्धा चम्मच भरून काळी मिरी पावडर आणि भरपूर असा पुदिना घातलेला आहे. ह्या कैरीच्या पन्ह्यामध्ये सगळे जे साहित्य वापरलेले आहे ते शरीराला थंडावा देणारे आहेत, त्यामुळे ह्या पन्ह्याची चव एक नंबर आहे. खरोखर आपण हॉटेलमध्ये जाऊन जे मोहितो वगैरे पितो त्याच्यापेक्षाही भारी चव आपल्याला ह्या कैरीच्या पन्ह्याची येणार आहे. तर मिक्सरला व्यवस्थित असं फिरवून झालेलं आहे आपलं पन्हं आणि व्यवस्थित असं आपलं पन्हं तयार झालेलं आहे. हे तुम्ही एखाद्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता हे पन्हं कसं बनवायचं, तर थोडेसे बर्फाचे तुकडे ग्लासामध्ये घालून घ्यायचे आणि पाव ग्लास भरेल इतकं पन्हं आपण ह्यामध्ये घेणार आहोत आणि त्याच्यावर आपण थंडगार असं पाणी टाकणार आहोत आणि मस्तपैकी मिक्स करणार आहोत. झालं आपलं थंडगार असं कैरीचं पन्हं तयार. दिवसातनं एकदा प्या, दोनदा प्या, तीनदा प्या, कितीही वेळा प्या. बाजारात कैऱ्या भरपूर आहेत, आपण भरपूर तयार करायचं पण आणि भरपूर याचा आस्वाद घ्यायचा. सीझनल फळं असतात त्याचा त्या सीझनमध्ये खूप सारा आस्वाद घेतला तरच तो सीझन सार्थकी लागतो असं माझं म्हणणं आहे. मग आंब्याच्या सीझनमध्ये आंबे नाही खाणार, कैऱ्या नाही खाणार तर मग काय खाणार? म्हणून भरपूर असा आस्वाद कैरीच्या पन्ह्याचा घ्या. थंडगार शरीराला थंडावा देणारं असं हे कैरीचं पन्हं तुम्ही तुमच्या किचनमध्ये करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या कैरीच्या पन्ह्याबरोबर खूप साऱ्या लहानपणीच्या आठवणी एकदम जाग्या झाल्या आणि तुमच्याबरोबर शेअर करताना खूपच बरं वाटलं. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.